जय शिवराय, जय शंभूराजे. पहलगाम काश्मीरच्या नाजूक कुशीत वसलेलं सुंदर शि शहर. तिथे फिरायला आलेल्या निष्पाप हिंदू भारतीयांच्यावर हल्ला झाला. निसर्गाशी एकरूप होणार होण्यासाठी आलेल्या भावनांवर टी आर एफच्या दहशतवादी संघटनेनं हल्ला केला. धर्म विचारून फक्त हिंदू म्हणून त्यांना लक्ष्य केलं गेलं. निर्दोष जीवांचा प्राण घेतला. सत्तावीस लोकांनी भारतीयांनी समृद्धीच्या स्वप्नांना गमावलं, त्यांच्या कुटुंबामध्ये काळोख दाटला आणि याचा मास्टरमाइंड जगजाहीर आहे, पाकिस्तानी सैन्य संघटना. पाकिस्तानच्या सैनिकी संघटना, त्यांच्या गुप्तचर यंत्रणा यामागे काम करत आहेत, हे आता सिद्ध करायची गरज नाही, जगालाही माहिती आहे. पण प्रश्न आहे, आपण आता कसं उत्तर देणार? हा हल्ला फक्त काही हिंदूवर नव्हता, हा हल्ला भारतीयांच्या एकतेवर होता. हे षडयंत्र केवळ काश्मीराचं नव्हतं, तर संपूर्ण भारताच्या विरोधात होतं. तेढ निर्माण करण्याचा, धर्मामध्ये विष कालवण्याचा, हिंदू मुस्लिम दरी निर्माण करण्याचा हा डाव होता. पण त्यांनी एक विसरलं, भारतात आजही हिंदू मुसलमान एकत्र उभे आहेत. भारत आजही सबका साथ सबका विकास या विचाराने चालतोय. गश काश्मीर भारताचा होता आणि कायम राहील. आता भारताने शांततेची भाषा बाजूला ठेवून ठोस निर्णय घेण्याचा निर्णय घेतला आहे. पाकिस्तानसोबत सर्व प्रकारचे संबंध तोडत आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादाचा पाठपुरावठा करणे आणि अंतर्गत सुरक्षेला अधिक बळकटी देणे हे आता आपल्याला करावं लागेल. हा लढा हिंदू विरुद्ध मुसलमान नाही, भारत विरुद्ध काश्मीर नाही, हा लढा भारत विरुद्ध पाक लष्कराचा आहे. हा लढा आहे शांततेच्या आणि मानवतेच्या रक्षणाचा. सामान्य भारतीय म्हणून आपण सरकारच्या प्रत्येक कणखर निर्णयाला पाठिंबा दिला पाहिजे, एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे. या अमानवी हल्ल्याला आपण जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. शेवटी एवढंच म्हणणं आहे, भारत शांत होता, पण आता त्याचा संयम संपत चाललाय. भारत सहनशील होता, पण त्याचा आता त्याची तलवार बाहेर पडतीये. भारत मानवतावादी आहे, पण त्याचं शौर्य जगानं आधीही पाहिलंय आणि पुन्हाही पाहिलं जाणार. भारत जिंकला होता, भारत जिंकेल आणि दहशतवाद हरेल, भारत अखंड राहील. धन्यवाद.